नमस्कार, साडे अकराच्या बातमीपत्रात मी पर्णिका हेदवकर आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. पाकिस्तानकडून भारताची कुरापत काढणं सुरूच, पूँछ जिल्ह्यात पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तराखंडच्या दौऱ्यावर, केदारनाथचं घेतलं दर्शन. बदललेल्या व्हिसा नियमांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांशी केली चर्चा. मुंबईतल्या मेट्रो प्रकल्पांमुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि भारताच्या शिव थापा आणि सुमित संगवान या मुष्टियोद्ध्यांचा आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेच्या उपउपांत्य फेरीत प्रवेश. आणि आता पाहूयात सविस्तर वृत्त. पाकिस्ताननं भारताविरुद्ध कुरापती काढणं सुरूच ठेवलं असून जम्मू काश्मीरमधल्या पूँछ जिल्ह्यात नियंत्रण रेषेजवळ शस्त्रसंधीचं उल्लंघन करत पाकिस्ताननं आज उखळी तोफा आणि स्वयंचलित शस्त्रांद्वारे मारा केला. भारतीय लष्करानं याला चोख प्रत्युत्तर दिल्याचं लष्कराच्या प्रवक्त्यानं सांगितलं. पूँछ जिल्ह्यात पाकिस्तानी सैन्यानं कालपासून केलेलं शस्त्रसंधीचं हे दुसरं उल्लंघन आहे. काल पाकिस्ताननं केलेल्या गोळीबारात दोन भारतीय जवानांना वीरमरण आलं होतं. पाकिस्ताननं या जवानांच्या पार्थिवाची क्रूर विटंबना केली होती. दरम्यान दहशतवाद्यांनी काश्मीरच्या शोपियान जिल्ह्यातल्या न्यायालय संकुलात सुरक्षेसाठी तैनात असणाऱ्या पाच पोलिसांकडून रायफल हिसकावून घेऊन पळ काढला. या घटनेत कुणीही जखमी झालेलं नाही. अफगाणिस्तानची राजधानी काबूल इथं नाटो सैन्याला घेऊन जाणाऱ्या ताफ्यावर झालेल्या आत्मघातकी कार बॉम्ब हल्ल्यात किमान आठ जणांचा मृत्यू झाल्याचं वृत्त अफगाणी प्रसारमाध्यमांनी दिलं आहे. अमेरिकन दूतावासाजवळ हा हल्ला करण्यात आला. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज बारा ज्योतिर्लिंगांपैकी प्रसिद्ध केदारनाथचं दर्शन घेतलं आणि भगवान शंकराची रुद्रपूजाही केली. हिवाळ्यात सहा महिने मंदिर बंद राहिल्यानंतर केदारनाथ मंदिराचे दरवाजे आज भाविकांच्या दर्शनासाठी पुन्हा उघडले. उत्तराखंडचे राज्यपाल कृष्णकांत कौल तसंच मुख्यमंत्री त्रिवेंद्र सिंग रावत यावेळी उपस्थित होते. पंतप्रधान मोदी आज हरिद्वार इथं बाबा रामदेव यांच्या पतंजली योगपीठाच्या संशोधन केंद्राचं उद्घाटन करणार आहेत.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑस्ट्रेलियाचे पंतप्रधान माल्कम टर्नबुल यांच्याशी दूरध्वनीवरून चर्चा केली आहे. कुशल व्यावसायिकांसाठीच्या व्हिसा नियमात ऑस्ट्रेलियानं केलेल्या बदलांच्या संभाव्य परिणामांबद्दल भारताला वाटत असलेली चिंता पंतप्रधान मोदी यांनी यावेळी व्यक्त केली. या मुद्द्यावर दोन्ही देशातील अधिकारी संपर्कात राहतील याबाबत दोन्ही नेत्यांदरम्यान एकमत झालं. तसंच द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत करण्यासंदर्भात पावलं उचलण्याबाबतही चर्चा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत काल मुंबईत मालाड इथं मेट्रो सात प्रकल्पाची पहिली स्लॅब टाकण्यात आली. मेट्रो प्रकल्पासाठी हा ऐतिहासिक क्षण असल्याचं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. मुंबईतल्या वाहतुकीवर मात करत मेट्रोचं काम करणं ही कठीण बाब असली तरी सर्व कामं वेगानं सुरू होतील असा विश्वास व्यक्त करत मेट्रो जाळ्यामुळे नव्वद लाख प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होईल असं ते म्हणाले. राज्यातल्या जिल्हा परिषदेच्या शंभर टक्के शाळा डिजिटल करण्यासाठी शिक्षण विभागाचे प्रयत्न कौतुकास्पद आहेत असे गौरवोद्गार राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काढले. ठाणे जिल्ह्यातल्या भाईंदर इथं शासनाच्या शालेय शिक्षण आणि क्रीडा विभाग आणि रामभाऊ म्हाळगी प्रबोधिनी यांच्या वतीनं डिजिटल शाळा अभियान राज्यस्तरीय प्रेरणा सभा झाली, त्यात ते बोलत होते. मातृभाषेतून शिक्षण दिल्यानं मुलांची तंत्रज्ञान क्षमता विकसित होते असं सांगत डिजिटल अभियान संपूर्ण देशात राबवण्यात यावं यासाठी पंतप्रधानांना विनंती करू असं राज्यपाल म्हणाले. डिजिटल शाळांमध्ये सामाजिक सहभाग वाढायला हवा असं मत शिक्षण आणि क्रीडा मंत्री विनोद तावडे यांनी व्यक्त केलं. नाशिक जिल्ह्यातल्या निफाड आणि लासलगाव बाजार समितीचा कांदा लिलाव काल पुन्हा सुरू झाला. व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना कांद्याची रक्कम रोख स्वरूपात द्यावी या मागणीसाठी वीस एप्रिलपासून शेतकऱ्यांनी या दोन्ही ठिकाणी कांदा लिलाव बंद केला होता. या संदर्भात बाजार समिती पदाधिकारी आणि व्यापारी यांची बैठक झाली. या बैठकीत कांदा खरेदीनंतर व्यापाऱ्यांनी शेतकऱ्यांना पाच हजार रुपये रोख आणि उर्वरित रक्कम धनादेशाद्वारे देण्याचं ठरलं. त्यानुसार कालपासून लिलाव पूर्ववत सुरू झाले. चौसष्टावा राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार प्रदान सोहळा आज नवी दिल्लीतल्या विज्ञान भवनात आयोजित करण्यात आला आहे. राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते विजेत्यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहेत. माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू तसंच माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंह राठोड या सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. यंदाच्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यावरही मराठी चित्रपटांनी मोहोर उमटवली आहे.
लोकांचे प्रश्न महत्वाचे असून सदाभाऊ खोत म्हणजे स्वाभिमानी शेतकरी संघटना नाही, असं खासदार राजू शेट्टी यांनी स्पष्ट केलं. ते काल सांगली इथं प्रसारमाध्यमांशी बोलत होते. सरकारच्या धोरणाचा तसंच निसर्गाचा फटका शेतकऱ्यांना बसला आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमुक्ती द्यावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केली.
एका तूर उत्पादक शेतकऱ्याला गेल्या वर्षी मिळालेला भाव यावर्षी जर मिळाला असता तर देशामध्ये झालेल्या एकूण तुरीच्या उत्पादनाचा हिशेब लक्षात घेता दोन लाख त्र्याण्णव हजार कोटी रुपयाचं नुकसान तूर उत्पादक शेतकऱ्यांचं झालेलं आहे. हाच हिशेब कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या बाबतीत करायचा झाला तर एक लाख कोटी रुपयाचा झालेला आहे आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचं ब्याण्णव हजार कोटीचं नुकसान झालेलं आहे. अशा या सगळ्या पिकांचा जर हिशेब केला तर अकरा ते बारा लाख कोटी रुपयाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. त्या तुलनेनं शेतकऱ्यांच्या डोक्यावर असणारं कर्ज हे अतिशय नगण्य म्हणजे एक लाख दीड ते एक एक लाख साठ हजार कोटी इतकंच आहे. आणि त्यामुळं प्रत्यक्षात आमचं देणं कमी आणि आमचं नुकसान झालेलं जास्त अशी परिस्थिती असल्यामुळं या परिस्थितीला शेतकरी जबाबदार नसल्यामुळं त्या डो शेतकऱ्याच्या डोक्यावर असणाऱ्या कर्जाची नैतिक आणि कायदेशीर जबाबदारी ही सरकारची आहे आणि म्हणून आम्हाला कर्जमुक्त झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी शुभेच्छा दिल्या असून वृत्तपत्र स्वातंत्र्यासाठी कटिबद्ध असल्याचा पुनरुच्चार केला आहे. सोशल मीडिया हे संपर्काचं प्रमुख माध्यम बनलं असल्याचं त्यांनी सांगितलं. एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली प्रसिद्ध झालेल्या मानवी हक्क घोषणापत्रात नमूद केलेल्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या हक्कांबद्दल जागृती निर्माण व्हावी यासाठी दरवर्षी तीन मेला जागतिक वृत्तपत्र स्वातंत्र्य दिन पाळला जातो. लावणी, भक्तिगीतं, भावगीतं आणि प्रेमगीतं अशा विविध काव्यप्रकारात लीलया संचार करणारे विख्यात कवी जगदीश खेबुडकर यांचा आज स्मृतिदिन. आपल्या पन्नास वर्षांच्या चित्रपट कारकिर्दीत त्यांनी सुमारे तीनशे चित्रपटात अडीच हजारांहून अधिक गीतं लिहिली. एकोणीसशे साठ मध्ये मराठी चित्रपटात गीतकार म्हणून आपली कारकीर्द सुरू करणाऱ्या खेबुडकरांनी राम कदम आणि वसंत पवार तसंच इतर संगीत दिग्दर्शकांबरोबर काम केलं. व्ही शांताराम यांच्या पिंजरा या चित्रपटातील खेबुडकर यांच्या लावण्या विशेष गाजल्या. साधी माणसं, बाई मी भोळी, मानाचा मुजरा, पिंजरा, सामना, अष्टविनायक, चंद्र होता साक्षीला आदी चित्रपटातील खेबुडकर यांची अर्थपूर्ण गाणी आजही रसिकांच्या स्मरणात आहेत. खेबुडकर यांना व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं होतं.
नमस्कार माझा या ज्ञानमंदिरा सत्यं शिवं सुंदरा, सत्यं शिवं सुंदरा. दिलात दिलबर जीवात जीवलग कुठं दिसना मला, ग बाई बाई कुठं दिसना मला, कुठं दिसना, हित दिसना, हित दिसना, तिथं दिसना, शोधू कुठं, शोधू कुठं, शोधू कुठं.
अष्टविनायका तुझा महिमा कसा, अष्टविनायका तुझा महिमा कसा. दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा, दर्शनाचा लाभ घ्यावा भक्तांनी असा.
अष्टविनायका तुझा महिमा कसा.
पुण्यातल्या शुक्रवार पेठेत आज सकाळी तीन मजली इमारतीला लागलेली आग आटोक्यात आली आहे. ही आग नियंत्रणात आणताना शेजारच्या वाड्याची भिंत पडून एका रहिवाशाचा मृत्यू झाला असून अग्निशमन दलाचे चार जवान जखमी झाले. आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषदेच्या अर्थात आयसीसीच्या टी ट्वेंटी क्रिकेट संघ क्रमवारीत भारत चौथ्या स्थानावर पोहोचला आहे. भारताच्या गुणांमध्ये सहा अंकांची घसरण होऊन भारत दुसऱ्या क्रमांकावरून चौथ्या क्रमांकावर गेलाय. एकशे पंचवीस अंकांसह न्यूझीलंडचा संघ पहिल्या स्थानावर असून इंग्लंड दुसऱ्या तर पाकिस्तान तिसऱ्या क्रमांकावर आहे. दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया अनुक्रमे पाचव्या आणि सहाव्या स्थानावर आहेत. रशियातल्या ताशकंद इथं सुरू असलेल्या आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेत शिव थापा आणि सुमित संगवान यांनी उपउपांत्य फेरीत प्रवेश केला आहे. जागतिक अजिंक्यपद स्पर्धेतील कांस्य पदक विजेता शिव थापा यानं किर्गिस्तानच्या मलाबेकोव्हचा पराभव करत अंतिम आठ जणांत स्थान पटकावलं. सुमित संगवान मंगोलियाच्या सॅडगुरसेनला नमवत पुढली फेरी गाठली आहे. विकास कृष्णन, गौरव बिधुरी आणि अमित फंगल या मुष्टियोद्ध्यांनी याआधीच उपउपांत्य फेरी गाठली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. पाकिस्तानकडून भारताची कुरापत काढणं सुरूच. पूँछ जिल्ह्यात पुन्हा शस्त्रसंधीचं उल्लंघन. पंतप्रधान नरेंद्र मोदी आज उत्तराखंडच्या दौऱ्यावर, केदारनाथचं घेतलं दर्शन. बदललेल्या व्हिसा नियमांबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ऑस्ट्रेलियाच्या पंतप्रधानांशी केली चर्चा. मुंबईतल्या मेट्रो प्रकल्पांमुळे प्रवाशांचा प्रवास अधिक सुखकर होईल, मुख्यमंत्र्यांचा विश्वास. आणि भारताच्या शिव थापा आणि सुमित संगवान या मुष्टियोद्ध्यांचा आशियाई मुष्टियुद्ध अजिंक्यपद स्पर्धेच्या उपउपांत्य फेरीत प्रवेश.
याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया अडीच वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.